नागरिक विद्यार्थ्यांसाठी पुण्यातील रस्ते ओलांडणे ठरते जीवघेणी कसरत. पादचारी भुयारी मार्गांची गरज. पुण्यात रस्ते ओलांडणे अतिशय धोकादायक झाले आहे. सिग्नल सुटल्यानंतर सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांसमोर शाळेतील विद्यार्थ्यांसह नागरिकांना मोठी तारेवरची जीवघेणी कसरत करावी लागत आहे. रस्ता ओलांडताना अनेक ठिकाणी अपघात देखील होत आहेत. काहींना तर आपला जीव देखील गमवावा लागत आहे. नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सोयीस्कररित्या रस्ता ओलांडण्यासाठी पुणे महापालिकेने काही उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. पुण्यातील वाहतुकीचा नियम अत्यंत गाजलेला आहे. शहरातील वाहनांची संख्या हळूहळू मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अक्षरशः काही ठिकाणी वाहनांना रस्ता देखील अपुरा पडत आहे. काही ठिकाणच्या रस्त्यांचे रुंदीकरण झाले, रस्ता वाढला तशी त्या ठिकाणची वाहतूक देखील वाढली. यामुळे कोंडी चौकात भीती मनात अशी स्थिती निर्माण झाली. जीव मुठीत धरूनच नागरिकांना या रस्त्यावरून चालावे लागत आहे. वाहतूक कमी करण्यासाठी काही ठिकाणच्या चौकाजवळील अतिक्रमणे महापालिकेने काढली, रस्ता रुंद केला. मात्र वाढत्या वाहनांमुळे चौका चौकात जैसे ती तशी परिस्थिती पाहायला मिळते. शहरातील वर्दळीच्या आणि धोकादायक चौकातील वाहतूक कोंडी सोडवायची असेल तर पादचारी भुयारी मार्ग करण्याची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.